कशाचं पाणी आलेलं आहे?
नाली आणि गटरीचं, गटरी संडाशी खूप खूप दुरून आलेलं आहे.
हम्म.
अर्धवट बांधून त्यांनी सोडून दिलेलं आहे. ते सगळं पाणी पूर्ण रोडावरती आलेलं आहे की आम्हाला सगळ्यांना चालणं मुश्किल झालेलं आहे, गाड्या काढणं मुश्किल आहे. पावसाळ्यामध्ये तर खूप मोठा त्रास सहन करावा लागतोय या बाबतीमध्ये. म्हाताऱ्या लोकांना तर घराच्या बाहेरही निघता येत नाहीये.
भुसावळ शहरातील करुनेश्वर नगर वार्ड क्रमांक चोवीस लगत भागात मिळालेल्या खासदार निधीतून गटारी बनवण्यात आल्या, मात्र मिळालेला निधी अपुरा पडल्याने गटारीचे काम अर्धवट असल्याने त्यातून वाहणारे मलमूत्राचे घाण पाणी वार्डातील रस्त्यावर साचल्याने स्थानिकांना साचलेल्या गटारीच्या पाण्यातून ये जा करावी लागत असून डासांचा प्रादुर्भाव वाढल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मात्र वार्डातील नागरिकांनी स्थानिक नगरसेवक किरण कोलते यांच्याकडे याबाबत तक्रार केली असता त्यांनी मिळालेल्या खासदार निधी कमी पडल्याचे कारण सांगत निर्माण झालेल्या समस्याकडे दुर्लक्ष केल्याची तक्रार स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
प्रॉब्लेम आहे ताई इकडे?
इकडे सगळं नालीचं संडाशींचं पाणी पूर्ण रोडावरती आलेलं आहे. एवढं मोठे नालीचं म्हणजे नळाची पाईपलाईन केले, चांगले रस्ते त्यांनी खराब करून ठेवलेले आहे. म्हाताऱ्यांना चालता येत नाही आहे आणि त्याच्यामध्ये मुलं सायकलने जाणाऱ्या मुलांना पण जाता येत नाही आहे. पूर्ण प्रॉब्लेम हा सगळ्या गटरींचा आहे आणि रोडांचे पण खूप प्रॉब्लेम आहे इथे.
तुम्ही तक्रार कोणाकडे केलेली आहे?
किरण कोलतेंकडे.
नगरसेवक?
हो, नगरसेवकांकडे.
आणि गाणावास येतो ते सांगा.
त्यांचा खूप घाणवास पण येऊन राहिला, डासांचा पण खूप प्रादुर्भाव झालेला आहे इथे.
कशाचं पाणी आलेलं आहे?
नाली आणि गटरीचं, गटरी संडाशी खूप खूप दुरून आलेलं आहे.
हम्म.
अर्धवट बांधून त्यांनी सोडून दिलेलं आहे. ते सगळं पाणी पूर्ण रोडावरती आलेलं आहे की आम्हाला सगळ्यांना चालणं मुश्किल झालेलं आहे. गाड्या काढणं मुश्किल आहे. पावसाळ्यामध्ये तर खूप मोठा त्रास सहन करावा लागतोय या बाबतीमध्ये.
म्हणजे आता संडासचं पाणी घाण आहे.
म्हाताऱ्या लोकांना तर घराच्या बाहेरही निघता येत नाहीये.
ठीक. बोला दादा, काय समस्या आहे तुमच्या वार्डातली?
आमच्या गलीमध्ये समस्या आहे की आमच्या गलीमध्ये नाली बनवली, ती अर्धवट बनवलेली आहे आणि ते नालीचं पाणी सगळं आमच्या खाली इथे इकडे येतं आहे आणि ते सांडपाणी सगळं संडास बाथरूमचं पाणी आहे, सगळं पाणी वाहत आहे. आम्ही ते आमच्या म्हणजे नगरसेवकांना सांगितलं, ते म्हटले तुमच्याकडे नाली होऊ शकत नाही.
कोणत्या नगरसेवकच्या वार्डात येते?
हे किरण कोलते नगरसेवक वार्डात येतं.
कोणतं नगर आहे?
हे शिवपूर्ण शिवकरुण नगरमध्ये येतं आहे.
अच्छा, आणि किती दिवसापासून प्रॉब्लेम आहे हा?
आम्हाला वारंवार प्रॉब्लेम आलेला आहे आणि खाली तसंच पाणी वाहत आहे.
दुसऱ्या सर्वे नंबर.
आम्ही वेळोवेळी त्यांना तक्रारीसुद्धा केलेली आहे, सांगितलेलं आहे की तुम्ही हे बघा, हे पाहत आहे, तर ते आम्हाला म्हणता की तुम्ही हे करून घ्या, ते करून घ्या.
हे भुसावळ नगरपालिका हद्दीत आलेलं आहे का?
नाही, आमचं भुसावळ नगरपालिका हद्दीत नाही, आम्ही ग्राम म्हणजे ग्रामपंचायतमध्ये येतो आम्ही.
हं.
हां, ग्रामीण शिवारमध्ये येतो आम्ही आणि वेळेवर आम्हाला तक्रारी म्हणजे प्रॉब्लेम येतो आहे.
काय प्रॉब्लेम आहे आजी इकडे?
इकडं खूप गटारीचं पाणी आलंय.
हं.
आम्ही आमचे पाय लंगडे, आम्हाला चालता येत नाही. तिथे रोडावर पण खूप पूर्ण रोडावर पाणी आहे, आम्हाला चालता येत नाही की कुदता येत नाही. हे बरं, हे नळाचं पाणी असतं तर आम्ही सहन केलं असतं, पण हे सगळं गटारीचं संडासीचं पाणी आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम आहे. खूप डास झाले, लहान मुलांना त्रास होतोय.
आमच्या घरापर्यंत हे झाले गड्डे.
आमच्या घरासमोर येऊन पहा तुम्ही, इथे
आमच्या घरात डब भर भरून
पूर्ण घराजवळ गड्डा स पाणी साचलेलं आहे तिथे. आम्हाला चालायला मुश्किल आहे, घराच्या बाहेर निघता सुद्धा येत नाही आम्हाला.
डब भरलेले आमचे.
खाली सुधारलाय.
बोला, काय प्रॉब्लेम आहे काका इकडे?
दादा, इथं आम्हाला सर्व नाल्यांचा प्रॉब्लेम आहे, गटारीचा प्रॉब्लेम आहे. त्यांनी गटारी केल्या पण अर्धवट करून सोडून दिल्या. आणि हे बघा, हे इकडे नाली दिसते, पूर्ण पाणी येत आहे, सर्व गल्लीमध्ये पाणी सुटलेलं आहे, डासांचा प्रादुर्भाव झाला आहे. घराच्या बाहेर निघायला सुद्धा पा त्या गंध्या पाण्यात पाय ठेवावं लागत आहे आम्हाला.
कोणाकडून केलेलं आहे नाल्या?
हे किरण कोलतेंनी केलेले आहे, अर्धवट केल्या त्यांनी.
आणि सोडून दिल्या?
हो, आणि फार लांबून आलेले आहे. आणि ज्या ठिकाणाहून एंट्री होते तिथं पण पूर्ण म्हणजे पाण्यात पाय ठेवूनच पुढे यावं लागतंय.